बघा, अमर व अकबर यांनी अनुक्रमे 9000 रुपये व 6000 रुपये दरमहा गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. 4 महिन्यानंतर अकबरने व 6 महिन्यानंतर अमरने आपल्या आपल्या गुंतवणुकीची अर्धी रक्कम कमी केली. जर वर्षाच्या शेवटी 86,000 रुपयाचा नफा झाला असेल तर अकबरचा नफ्यातील वाटा किती सर? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. इथं लिहा अमर आणि इथं लिहा अकबर. अमर आणि अकबर यांनी अनुक्रमे 9000 रुपये आणि 6000 रुपये दरमहा गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. मनाशी प्रश्न असा करा की त्यांच्या भांडवलाचं गुणोत्तर किती? दर्शवलेल्या ह्या रकमावरून भांडवलाचं गुणोत्तर काढू. 3 शून्याला 3 शून्य गायब. आता 3 तिरी, लेकरांनो लक्ष द्या, 3 तिरी 9 आणि 3 दोन्ही 6. 3:2 हे त्यांच्या भांडवलाचं काय आहे? गुणोत्तर आहे. लक्ष द्या. 4 महिन्यानंतर अकबरने 2 सोबत गुणीला 4 व 6 महिन्यानंतर अमरने 3 सोबत गुणीला 6. कशासाठी? अकबरनं 4 महिन्यानंतर, अमरनं 6 महिन्यानंतर आपापल्या गुंतवणुकीची अर्धी रक्कम कमी केली. मग हे जे भांडवलाचं गुणोत्तर आहे हे मात्र अकबरचं 4 महिन्यापुरतं, अमरचं 6 महिन्यापुरतं आहे. लक्ष द्या. आता इथं अधिक चिन्ह बघा. 4 महिन्यानंतर अकबरनं आपल्या गुंतवणुकीची अर्धी रक्कम कमी केली.
त्याच्या गुंतवणुकीचं म्हणजे भांडवलाचं गुणोत्तर किती आहे? 2. अर्धी रक्कम कमी केली म्हणून हे गुणोत्तर अर्ध करा. 2चे अर्धे 1. 6 महिन्यानंतर या अमरनं सुद्धा आपल्या गुंतवणुकीची अर्धी रक्कम कमी केली. मग गुंतवणुकीचं हे गुणोत्तर म्हणजेच भांडवलाचं गुणोत्तर अर्ध करा. 3चे अर्धे 1.5. आता टाइम पिरियड, मुदत, हे 4 महिने निघून गेले. 12 महिन्यातले 4 महिने गेले, किती राहिले हो? अर्थात 1 हे भांडवलाचं गुणोत्तर केवळ 8 महिन्यासाठी. लक्ष द्या, 1 हे भांडवलाचं गुणोत्तर केवळ 8 महिन्यासाठी आता, आणि 1.5 हे भांडवलाचं गुणोत्तर 6 महिन्यासाठी. पूर्वीचे 6 महिने 12 महिन्यातून वजा, उरलेला कालखंड मुदतीचा 6 महिने. ओके, ही अशा पद्धतीची लेकरांनो मांडणी. आता वाटल्यास परत एकदा इथं अमर आणि अकबर लिहा. बघा, हा गुणाकार करा, 6 3 18 अधिक 6 1.5 9, इथं अशी रेष मारा, 4 2 8 अधिक चिन्ह 8 1 8. आता ह्या बेरजा करा खुशाल, 18 9 27, 8 8 16. लेकरांनो लक्ष द्या, म्हणजे त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर किती हो? 27:16 आहे. नफ्याचं गुणोत्तर कसं काढतात तर भांडवलाचं गुणोत्तर गुणिला मुदतीचं गुणोत्तर. लक्ष द्या, इथं लिहितो वाटल्यास अमर आणि अकबर यांच्या नफ्याचं गुणोत्तर आहे 27:16. प्रत्यक्षात प्रत्येकाचा नफा किती काढण्यासाठी चलपद यक्स नेहमीप्रमाणे. आता वर्षा शेवटी झालेला नफा 86,000 रुपये इथं दर्शवा.
तर बराबर चिन्ह, त्यांचे हे गुणोत्तर 27 एक्स अधिक 16 एक्स. हा वर्षाअखेरीस झालेला नफा दोघांचा आहे, म्हणून दोघांचीही नफ्याचे गुणोत्तर अधिक स्वरूपात ही बेरीज 27 10, 37 6, 43 एक्स बराबर 86,000. लेकरांनो, लक्ष द्या. एक्सला एकटं करू. 86,000 कडे जाताना 43 आता भागीला हा भाग जातो दोन न, त्यावर हे तीन शून्य. यक्षची किंमत 2000 आली. प्रश्नामध्ये आपल्याला अकबरचा नफ्यातील वाटा किती असा प्रश्न, अकबरचं नफ्याचं गुणोत्तर किती असा प्रश्न मनाशी करा. 16 यक्स, अकबरचा नफ्यातील वाटा आहे 16 यक्स, म्हणून या गुणोत्तरात आल्या यक्सची किंमत मांडा, म्हणजे 16 गुणिला यक्सची किंमत 2000 बराबर हा गुणाकार 16 दोन्ही 32, त्यावर हे तीन शून्य, 32,000 रुपये हा नफ्यातील अकबरचा वाटा. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.